शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण या व्हिडिओमध्ये द्राक्ष बागेतील भुरी नियंत्रणासाठी बाजारामध्ये अनेक औषधे उपलब्ध आहेत, त्यापैकी Top 5 बुरशीनाशक कोणते, त्याची कार्यपद्धती, वापरण्याची मात्रा याच्याविषयी माहिती घेणार आहोत. जर चॅनलवरती आणि पेजवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो करा, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला भेटत राहतील. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर पहिला बुरशीनाशक BSF कंपनीचं ॲग्रेशिओ. शेतकरी मित्रांनो, ॲग्रेशिओ हे बुरशीनाशक सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे. त्याच्यामध्ये फक्त प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन पाहायला मिळतात, जे की रोग येण्याच्या आधी काम करते. तर ॲग्रेशिओ वापरण्याची मात्रा 100 मिली प्रति एकर याप्रमाणे वापरू शकता. दुसरा BSF कंपनीचं मेरीवान. तर शेतकरी मित्रांनो, मेरीवान हे बुरशीनाशक सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे. त्याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह या दोन्ही ॲक्शन पाहायला मिळतात आणि मेरीवान वापरण्याची मात्रा 80 मिली प्रति एकर याप्रमाणे वापरू शकता. तिसरा लुना. लुना हे बुरशीनाशक सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे. त्याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह या दोन्ही ॲक्शन पाहायला मिळतात आणि लुना एकरी 225 मिली याप्रमाणे वापरू शकता. तर चौथा निसोडियम. निसोडियम हे धानुका कंपनीचं बुरशीनाशक आहे. त्याच्यामध्ये सिस्टमॅटिक ॲक्शन पाहायला मिळतात आणि निसोडियम बुरशीनाशक प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह या दोन्ही ॲक्शनद्वारे काम करते. तर निसोडियम वापरण्याची मात्रा 200 मिली प्रति एकर याप्रमाणे वापरू शकता. तर पाचवा BSF कंपनीचा सर्कॅडिस प्लस हे बुरशीनाशक. सर्कॅडिस प्लस हे सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे. त्याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह या दोन्ही ॲक्शन पाहायला मिळतात आणि याची वापरण्याची मात्रा 320 मिली प्रति एकर याप्रमाणे आपण वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.